गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया,
है ये तुझे किसने कहा तू अनजान बनकर आया कर, तू इस गांव में मेहमान बनकर आया कर। ये तेरी सल्तनत है, तू यहाँ सुल्तान बनकर आया कर।
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. स्वागत आहे आपल्या आगरी कोळी फॅमिली व्लॉग्सवर. तर गाईज, जस्ट उठलोय आणि डायरेक्ट गाडीत येऊन ब्लॉग चालू केला, कारण की आता आम्ही चाललोय गणपती आणायला. ए, अप. आता आम्ही चाललोय गणपती आणायला. बाबूला, बाबू ऐकल, हाय ऐकल. हा, चला, आता त्याला उभं राहिले, मजा झालं उभं राहायला. तर आता आपण चाललोय गणपतीला. गणपती कसा असेल ते दाखवतो, कारण की मूर्ती जी सजवले ना ती अशी बघून तुम्ही हे व्हाल, म्हणून तोंड नाही दाखवणार, बाकी सगळं दाखवेल, कारण की तोंड आपण दुसऱ्या दिवशी दाखवतो, त्याच्या आधी आपण दाखवत नाही. मागच्या वर्षीची मूर्ती पण बेस्ट होती आणि या वर्षीची पण बेस्ट आहे. मागच्या वर्षी आपण कल्याणला दिली ती, या वर्षी आपण दुसऱ्या ठिकाणी दिली आहे. तो एरियाचं नाव नंतर तुम्हाला सांगेन मी. आता याला घेतल्याला सांभाळायला टेन्शन आहे, याला मारल्यावर पण हे बघा हा ना. बस इथं.
हे दादू, काय रे?
दा.
जा.
चल चल चल. कर. इथं कर, टाटा कर, टाटा कर, अरे टाटा कर पहिले. इथं किस दे, किस दे, किस दे. नाही.
दादू.
चला, आता जाऊया मूर्ती आणायला. तिथे हरेश आणि आशू मामा आलेले, तर ते वेट करतात. आम्ही लेट झालो कारण की फुल मार्केटला गेलेलो. मग बघू आता, सर्दी पण झाले. पहिले जाईन, मूर्ती विर्ती घेऊ आपण आणि मग घरी बसू, कारण की आता आम्ही सकाळी 6ला उठलोय आणि 7ला चाललोय, कारण की आपल्याला शॉपमध्ये पण जायचंय ना. शॉपमध्ये आम्ही फंटाण्याला बसवलंय.
हा हा.
काका नाही.
काका आहे, चल तिकडं.
चला जाऊ आणि डायरेक्ट मूर्ती करताना भेटूया. आता आपण गाडी चेंज केलेली आहे. आता आपण चाललो आश्रमाच्या गाडी. ये येड आहे. चला हा? मग काय बाबू, बाबू गड्डा लावेला जात तिथे. बाबू, काढ गाडी, चालव. तो हँडल पकडील तर, हँडल पकडील. पकड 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 त्याला, पकड बोलला ना, पकडलं बोल. चाल, हॅलो, फिरो.
इथेच आहे, इथेच आहे, इथे जो काय. चला काय, आता जस्ट आपण आलो, पोहोचलो सावध नाक्यावर.
आमच्या आम्हाला
आशू मामा भेटला, आशू मामाला बोलवले आपण मूर्ती पोचवायला. गाडी आलो घ्या का मी ना हऱ्याचा बकराला. हा, बाकी कोण नाही. दुकान खोलला ना आम्ही लेट. अरे बाबा ट्रॉफी बघशील, 45 मिनिटं फक्त चालायला गेले आणि चालायला 45 मिनिटं फुल मार्केटला.
कुठे गेलो?
यो असं घुसायला पण जागा नाही. ह्यो आणतो गोष्ट ना फेकतो डोक्यावर.
आज गर्दी असेल.
अरे एकाला पकडले तरी मी जाऊन दे, चल, गणपती आज नको, गणपती आज ना.
महाराजा महाराजा.
ए, हे थांब, काय आले?
इस्पिकच रे बघा तू.
स्पीक नाही, तिरी आहे ती स्पीकची. शिकायला वाटतं लवकर येते हातात गाडी द्यायला लागेल. चालू रपर, चला टाक ना गाडी आतमध्ये.
चप्पल तुझी जाम मागे.
टाकू का? कुठं आहे नक्की? काय ते कम्प्लीट झालं. आणायला वाटतं मामा लई शिव दिल्या, कारण की बघा बोलत बोलत आलेला आहे.
पप्पी दे, पप्पी दे.
आर्याला आलाय बाबू.
ए चॅम.
चला चला, काय तर जाऊया. अरे परत रस्ता चुकवला आपला. नाही नाही, तोच आहे, तोच आहे. चला आता जाऊ, मूर्तीवरती घेऊ, मस्त मूर्तीची शूटिंग करूया आणि मग डायरेक्ट बाप्पाला गाडीत बसवलं.
टेम्पो दे मग आपल्याकडे.
काय जस्ट आता आम्ही कारखान्याला पोहोचलो आणि याला एक एअर लावले ते आशू मामाने एका गाडीचा. थांब ना, ठेवतो का त्याला? हा दादा, काय नाही. अरे गाईच, अरे तुम्हाला सांगायचं विसरलो, हर्या हा आमचा हर्या तो 7 महिन्यातून कमबॅक करणार होता.
मिस्टर हॅरी चिंपाट आला, चिंपाट बिल्डर झाला आता.
7 महिन्याला सुधरायला वाढवला होता, अजून एक रोग घेऊन आला, बॉडी बिल्डर बनवायचा होता आता. थोडस. हा बाबू, टाटा टाटा टाटा.
काय मग इकडे इकडे तिकडे बाबा.
बाप्पा यायला चाललो येतं, चाल चाल.
चाल.
चला काय, जस्ट आपण म्हणजे पोचलो आणि तुम्हाला मूर्तीचा माझा सिनेमॅटिक शॉट घेतो आणि दाखवतो. आणि या दादांचा सत्कार पण करायचा आपल्याला, कारण की मूर्ती जशी पाहिजे होती त्याच्याहून 10% जास्त आपल्याला सुंदर बनवून त्यांनी दिलेली आहे. त्याला काय झोप येत नाही तर बाई याने लावले टेम्पोची सवय आला, टेम्पो घेऊन जायला लागला वाटतं आम्हाला.
टेम्पो चॅम
मग काय माल मटेरियल आला कामाला. तर चला काही आता आपल्या याच्यापेक्षा जास्ती भारी मूर्ती आपल्याला दादाने बनवून दिले, तर त्यांचा आपण इथं सत्कार बित्कार करूया आणि मग डायरेक्ट मूर्ती घेऊन आपल्या आपल्या घरी जाऊया.
टेम्पो पाहिजे.
Thank you so much.
हो, तूच खरा कलाकार आहेस.
चला जाऊया आता डायरेक्ट मूर्ती घेऊन घरी आणि घरी गेल्या भेटे.
परफेक्ट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. जस्ट आता आम्ही बिल्डिंगच्या खाली पोहोचलो, ऋतू रिव्हर साईड इस्टेट. तर आता बाप्पा आलेत आपल्या घरी. माझं एक मूर्ती आहे ती अशी दिसतं भारी, कडक अशी मग डोलं डोलच कडक. तर चला मूर्ती तर स्टार्टिंगला सिनेमॅटिक 2-3 शॉट घेतलेले आहेत. तर आता आपण ही मूर्ती घेऊन जाऊया. पहिले मामा गेला छोट्या मूर्तीला घेऊन, कारण की दोन्ही एकसाथ जाणार नाही. आणि आज आपण कॅमेरामॅन आपला हॅरीला बनवलाय. तर हॅरी आपल्या मस्त गोरा पण किती आले. इस खूबसूरत का राज है अशोक केणे.
काय संबंध माझा?
तर चला गाईज, आता आपण मूर्तीवरती घेऊया मस्त की बाप्पाला बसू. पहिले आता बाप्पा खाली बसणार आणि त्याच्यानंतर बाप्पा मखरात उद्या सकाळी बसतील, तेव्हा आपण दुकानात असू मिठाई विकत.
पॅन्ट दाखव ना. पॅन्ट दाखव ना.
तर आता चला, आपला काम आहे त्याच्यामुळे आपण 7 वाजता मूर्ती आणलेली आहे घरी. संध्याकाळी कारण की जमणार नाही 11-12 वाजता, त्याच्यामुळे पहिले नेऊया. आणि आणायचा टाईम तर सकाळचाच होता, सकाळी 12:45पर्यंत बाप्पा आणायचे होते. आणि उद्या दुपारी नाही 12:45पर्यंत आपला सॉरी 1:45पर्यंत बाप्पाला घरा आणायचं आहे.
6:45.
आणि उद्या 10 ते आपला 10 वाजून 49 मिनिटातून तर 10 वाजून आपला 1 वाजून 49 मिनिटां पूजा करायची आहे. म्हणजे बाप्पाचा जन्म त्या या या टायमाला झाला होता असं शास्त्राने दिले. तर काल मी बघला न्यूजवर आणि 2-3 बुवा पण बोलला या या तारखेला या या टायमाला करायचं आहे.
ओके. पॅन्ट दाखव ना, पेर बी नाही.
हा मग भाई काम केलं त्यांनी तेवढं. तर चला आता लिफ्ट खाली आलेली आहे, आता जाऊया बाप्पाला घेऊन मस्त इथे वरती.
पेर पीने कबूतर असं तसा.
आता हरला जातो सिनेमॅटिक शॉट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की आले रे आले गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की 1 2 3 4
मोरया मोरया जय. गणपती आले. मोरया मोरया जय. गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया जय.
मंगल मूर्ती उंदीर मामा की आले रे आले गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
गणपती आले. मोरया मोरया जय.
अरे बिल्डर तिकडे ना.
किती आली तुमची
तुम्ही पॅन्ट मागवली माझी अख्खी.
अबू
कोणी बाबू नाही मग दादू तुम्ही थांब जरा.
मंगल मूर्ती उंदीर मामा की 1 2 3 4
मोरया जय. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया.
तिकडे मोठी मूर्ती ठेवायला पाहिजे होती.
कुठं तिकडं?
बस.
बाबूचं काम चालू झालं आता. हो हो.
सरको सरको
बस बस.
चाल. तर गाईज मूर्ती ठेवलेली आहे आता.
फायनली कंप्लीट झाला, हात लावून झाला. आता आपण जाऊया.
<laughs> बॉक्स पॅक करा.
102 103 104. आता डायरेक्ट आता आपलं काम झालेलं आहे. आता आपण डायरेक्ट चाललो शॉपमध्ये. आता हॅरी चाललोय आशुमाच्या सोबत. ही चप्पल ना माझी, आयला चप्पल तर भिकारीच झालो.
चप्पल कोणी शिक असते?
अरे तिथे इथे काढली ना ती, म्हणून पाणी पण नाही ना कुठं. तर चला गाईज आता जाऊया शॉपमध्ये. आणि शॉपमध्ये गेल्या ये लवकर लवकर फटाफट फटाफट, टाइमपास करू नको आणि नाश्ता घेऊन ये. पट्टी समोसा.
पट्टी समुद्र. चला आता जाऊया शॉपमध्ये. काहीच आता संध्याकाळपासून आता ब्लॉग घेतो डायरेक्ट. कार काजू कतली हे वरून बरोबर आमचे हात जड झाले आणि हा गुंतलेला मासा आमचा गुत्तो मध्ये मध्ये. भूक लागली बिचाऱ्याला खूप, थकले बिचारे, थकले खूप, बोबडी वळते पाहिजे. तर चला आता मोदक संपलेले आहेत सगळे आपले. इकडे ड्रायफ्रूटवाले मोदक आहेत तर ऑल फिनिश आणि हे पडलेले आहेत. साबात काय करता, फुटला बिटला तर काय करशील समजत नाही यार, तुम्हाला नुकसान करायला आलं आमचं. उठा रे श्याम, श्याम हाय बाय कर. बहुत दिन बाद तेरे को मैं ब्लॉग में रह रहा हूँ आणि आज ब्लॉग लिया इसलिए तेरे को. ये तो यार आणि आमचं नुकसान करीत घेतले ज्या जब देखो तब खाते ही रहता है ये. अकाउंटचा 50 रुपये कट कर, चार पाच पेढे खायला नाही. चला आता जरा बसूया, कारण खूप थकलोय, झोप आले. सर्दी सकाळपासून सर्दी होती, ताप होता, ताप आणि सर्दी गेली आणि आता खोकला आला मला नवीन.
जास्त मोदक खाल्ल्यामुळे खोकला आला.
शपथ मोदक मी लय रपकवलो ना, त्याच्यामुळे खोकला आला, सर्दी बिर्दी गेली. चला आता कस्टमर आलं, नंतर भेटू.